नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण व लाडका भाऊ नंतर आता आपल्या अन्नदाता असणाऱ्या शेतकऱ्यांच्या लाभाच्या सर्व योजना राबवून लाडका शेतकरी अभियान राज्यात सुरू करण्यासोबतच सोयाबीन व कापसाला हेक्टरी 5,000 रुपये मदत देण्यातील ई पीक पाहणीची अट लक्षात असू द्या, ई पीक पाहणीची अट रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज परळी वैजनाथ येथील राज्यस्तरीय कृषी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी केलेली आहे. मागील खरीप हंगामातील कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट रद्द करण्यात आलेली आहे. सातबारावर नोंद असणाऱ्या शेतकऱ्यांनाच 5,000 रुपये अनुदान मिळेल, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी येथील राज्यस्तरीय कृषी महोत्सवाच्या उद्घाटन कार्यक्रमात केलेली आहे. केंद्रीय कृषिमंत्री शिवराज सिंह चौहान, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, राज्याचे कृषिमंत्री धनंजय मुंडे, आमदार पंकजा मुंडे आदी यावेळी उपस्थित होते. 7.5 अश्वशक्तीच्या कृषी पंपासाठीचे वीज बिल माफ करण्यात आल्याचेही मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे. कांदा, दूध, भुकटी, आयात निर्यात आदी समस्या मांडत दिल्लीत केंद्राने बैठक घ्यावी, अशी विनंती मुख्यमंत्र्यांनी यावेळी केंद्रीय कृषी मंत्र्याकडे केलेली आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते रिमोटद्वारे नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात डेबिटद्वारे जमा करण्यात आलेला आहे. तसेच सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 5,000 रुपये अनुदान वितरित करण्यासाठी वेब पोर्टलवरही मान्यवरांच्या हस्ते कार्यान्वित करण्यात आलेली आहे. कृषी विभागाच्या विविध योजनांच्या माहितीचा समावेश असलेल्या कॉफी टेबल बुकचे प्रकाशन करण्यात आलेले आहे. यासोबतच परभणी येथील वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाने तयार केलेल्या एकात्मिक कीड रोग व्यवस्थापन पुस्तिकेचेही यावेळी प्रकाशन करण्यात आलेले आहे. 5 दिवसीय या कृषी महोत्सवात कृषी साहित्य प्रदर्शनासोबतच पशु प्रदर्शनाचेही आयोजन करण्यात आलेले आहे. या अंतर्गत येणाऱ्या 5 दिवसात विविध विषयावर परिसंवाद, चर्चासत्र होणार आहे. तसेच या ठिकाणी धान्य महोत्सव, रानभाजी महोत्सव होणार आहे. प्रदर्शनात महिला बचत गटासाठी साहित्य विक्रीची दालने उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. कृषी अवजारांचा स्वतंत्र विभाग देखील या ठिकाणी आहे. याच 5 दिवसीय महोत्सवाला किमान 5 लाख शेतकरी भेट देण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली आहे. राज्यातील सरकार हे शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देणारे असून आतापर्यंत नैसर्गिक आपत्तीच्या काळात हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहे. NDRFचे निकष बाजूला ठेवून दुप्पट नुकसान भरपाई देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. गतवर्षी सोयाबीन, कापूस पिकाला कमी दर मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 5,000 रुपये देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. यासाठी आवश्यक ई पीक पाहणी अहवाल अनेक शेतकऱ्यांकडे उपलब्ध नसल्याचे निदर्शनास आले असल्याने आता ई पीक पाहणी अहवालाची अट शिथिल म्हणजेच बंद करून सातबारा उतार्यावरील नोंदीनुसार अनुदान वाटप करण्यात येईल, असे मुख्यमंत्री म्हणाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्यांना सन्मान मिळवून देणारी असल्याचे नमूद करून ही योजना सुरू केल्याबद्दल केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी राज्य शासनाचे अभिनंदन सुद्धा केलेले आहे. राज्यातील शेतकऱ्यांना केंद्रात न्याय मिळवून दिला जाईल असे सांगून ते म्हणाले की केवळ 1 रुपयात पंतप्रधान पीक विमा योजनेचा लाभ देणारे आणि पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान योजना राबवून शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये देणारे महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी प्रयत्नशील आहे. महाराष्ट्रातील सोयाबीन, कापूस आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना शेतमालाचा योग्य दर मिळवून देण्यासाठी केंद्र व राज्य शासन सकारात्मक निर्णय घेईल, असे कृषी मंत्री श्री चौहान यांनी म्हटलेले आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.